तर गुड मॉर्निंग मित्रांनो. आज रविवार. आजची आमची जी राईड आलेली आहे ते अक्कलकोटला. तर मी कृष्णा सुळे माझ्या राईड आणि रिव्हायटलाइज चॅनल यूट्यूब चॅनलमध्ये मी आज तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. हे सगळं वातावरण बघून आजचा विषय जरा खूप वेगळा आहे. आज जे आमचे सहकारी आहेत श्री इक्बाल शेख, अ, पोलीस यांची परराष्ट्र मंत्रालयाद्वारे अ, अ, मला वाटतं निवड झाली आणि ते लवकरच अ, दूतवास फॉरेन एम्बेसीमध्ये जॉईन होणार आहेत. तर आज त्यांच्याकडून जाणून घेऊया की हा त्यांचा प्र- प्रवास कसा स- चालू झाला आणि काय काय त्यांच्या म्हणजे खडतरी होत्या, काय एफर्ट्स त्यांना टाकावे लागले आणि येणाऱ्या काळात ते कसं म्हणजे अ, पुढे वाटचाल होईल त्यांची, तर जाणून घेऊया तर काही त्यांच्याकडून.
तसा प्रवास हा माझा पोलीस दलामध्ये एकवीस वर्षाचा आहे आणि एकवीस वर्ष कालावधी पूर्ण करत असताना खूप काही चढ उतार मी पाहिलेले आहेत आणि पोलीस दलामध्ये अ, काम करणं हे खूप कठीण आहे. त्या कठीण अ, परिस्थितीतून आम्ही सावरून स्वतःचे अचिव्हमेंट्स मिळवून स्वतःचा छंद जोपासून आज आम्ही अ, इथंपर्यंत पोहोचलेलो आहोत. माझी आता अ, निवड झालेली आहे परराष्ट्र मंत्रालयामध्ये as a security assistant officer म्हणून आणि मी नेक्स्ट वीकमध्ये परराष्ट्र मंत्रालयाला रिपोर्ट करण्यासाठी दिल्ली येथे जाईल आणि दोन महिन्याचा कालावधी तिथं पूर्ण करून मी बाहेर देशामध्ये अ, सेवा बजावणार आहे आणि भारत देशाचं नाव कसं उंचावता येईल याच्यासाठी मी अतोनात प्रयत्न करणार आहे.
सर, खरंच सर, तुमचं हे प्रवास अ, जो आहे तो ऐकून खूप आनंद वाटला आणि आमचं माझं आणि आमचा C L S group cycle lover Solapur यांच्यातर्फे आपलं खूप खूप अभिनंदन सर. आम्हाला खात्री आहे येणाऱ्या काळामध्ये तुम्ही आपल्या भारत देशाचं नाव खरंच उंचावाल तुमच्या येणाऱ्या कारकिर्दीसाठी आणि हे नवीन जे तुमच्या म्हणजे अ, नवीन तुमच्यावरती जी जबाबदारी पार पडली ते उत्तमरित्या तुम्ही पार पाडणार याची खात्री आहे आणि त्याच्यातून पण तु- तुमची पुढे खूप छान पद्धतीने वाटचाल हो हे आमच्या सी एल एस ग्रुप तर्फे आम्ही अ, देवाला प्रार्थना करतो. पण खंत थोडीशी एकाच गोष्टीची आहे. आता सायकल लवर्स तर आहात, हाडामासाचे सायकल लवर्स आहात, पण अ, आता तुम्ही आता बाहेर जॉईन होणार, पण तुम्ही एक उत्तम फोटोग्राफर पण आहात. तर आता आमचे फोटो सेल्फीज कोण काढणार याची खंत आहे. ते एक डेफिनेटली जो अ, काय म्हणतात त्याला, पोकळी आहे, आता भरून निघणं शक्य नाहीये.
तर आणि दुसरं एक विचारायचं आता सायकलिंगचं कसं कसं तुम्ही आता त्या सायकलिंगचं काय करणार पुढे?
मला आठवत आहे की सायकलिंग हा माझा विषय म्हणजे हा छंदच नव्हता माझा. मुळात मी व्हॉलीबॉल प्लेअर आहे आणि ग्राउंडशी सुरुवातीपासूनच मी कनेक्ट आहे. पण सायकल लवर्स ग्रुपची ॲक्टिव्हिटी मी पाहत होतो आणि त्या ॲक्टिव्हिटी पाहून मी खूप प्रेरित होत होतो आणि मी असा विश्वास ठेवला होता की भविष्यात आपण या ग्रुपमध्ये जॉईन होणार आहे. आणि याच दृष्टीने मी वाटचाल केली. बरेच माझे पोलीस सहकारी आहेत, दादाराव साहेब आहेत आणि प्रवीण सर आहेत. बऱ्याच जणांनी मला सपोर्ट केला आणि मला वाटत होतं की आपण नवीन लोकांसोबत कसं सायकलिंग करू. पण मला आठवत आहे पहिला दिवस मी ज्यावेळेस आलो आणि मी सांगितलं मी पोलीस आहे सोलापूर ग्रामीण दलामध्ये, त्यावेळेस मला माहीत नव्हतं दादाराव साहेब सोलापूर शहरामध्ये पोलीस आहेत. आणि नंतर असं एक खेळीमेळीचं वातावरण निर्माण झालं की मला माझ्या परिवारामध्ये असल्यासारखं फील होत होतं. आणि कधी इथं जातभेद, उच्च नीच किंवा लहान मोठा असा कुठलाही भेदभाव या सायकल लवर ग्रुपमध्ये आतापर्यंत कधी झाला नाही आणि यापुढेही होणार नाही. मी खूप आभारी आहे सायकल लवर ग्रुपचा की त्यांनी त्यांनी एवढं छान मला प्रेम दिलं, आशीर्वाद दिला आणि सोबत घेऊन ते इथंपर्यंत आले. सायकल लवर्स ग्रुपसोबत माझा दोन वर्षाचा प्रवास आहे, दीड ते दोन वर्षाचा. त्याच्यामध्ये खूप राईड्स झाल्या आमच्या, खूप वेगवेगळे आमचे डेस्टिनेशन असायचे आणि फोटो सेशन हा तर आवडीचा विषय आहे. स्वामी सर आहेत, बाकी सर्वजण आहेत, हे सर जॉईन झालेले आहेत नवीन. त्याच्यामुळं आनंद होतोय सगळ्यांसोबत आणि दुःख पण होतंय की मला सायकल लवर्स ग्रुप काही कालावधीसाठी, मी पूर्ण वेळेसाठी नाही म्हणत, काही कालावधीसाठी मला सायकल लवर्स ग्रुप ब्रेक करावा लागेल आणि मी खूप मिस करणार आहे सायकल लवर्स ग्रुपला. आणि आपण जे प्रेम दिला त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद, आभार आहे आपण.
तर दोन शब्द आमचे जे समन्वयक आहेत प्रवीण सर, कसं वाटतंय तुम्हाला आपला एक मेंबर त्यांचं खूप असं म्हणजे नवीन प्रमोशन त्यांना मिळतंय, आता फॉरेन कंट्रीमध्ये जाऊन ते आपल्या भारत देशासाठी सेवा देणार, तर आपल्याकडून काय दोन शब्द?
खरं सांगायचं म्हटलं सर्वांसाठी प्राऊड मुवमेंट आहे आपल्यासाठी. आपण फक्त एवढंच बोलतो त्यांच्यासाठी पुढील त्यांच्या वाटचालीसाठी सायकल लवर्स त्या ग्रुपकडून खूप खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
आणि दादाराव तुमच्याकडून दोन शब्द, मोलाचे शब्द, दोन शब्द पण मोलाचे शब्द.
नमस्कार सर. इक्बाल सर असे एक आहेत की जिथं जाईल तिथं आपलं नाव रोशन करणार. त्यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
इक्बाल सरांचा विषय लय हार्ड आहे. चला धन्यवाद मित्रांनो, आणि पुन्हा एकदा सायकल लवर्स करून इक्बाल सरांसाठी खूप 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 शुभेच्छा. धन्यवाद.